आ या समारा माढा, एक मिनिट जरा ऐका. माढा लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार रणजितदादा नाईक निंबाळकर आज या समयाला कुस्ती मैदानासाठी उपस्थित झालेला आहे. त्यांच्या समवेत राम सातपुते साहेब, के के पाटील साहेब आणि सर्व मंडळींच्या हस्ते कुस्तीला प्रारंभ. आपण तर खांद्याला शंभर रुपये हलगी आले, हलगी बंद करा. कुस्ती लावताना हलगी वाजवू नका. खाली बसा तुम्ही, बसा खाली. खाली बसून घ्यायचं, जेव्हा मी सांगेल तेव्हाच कात्रा मारायचा. रणजित दादा सर्वांपेक्षा उंची जास्त आहे. मला वाटतं माढा लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार आणि उंची तर जास्त आहे. मग निश्चितच आजचा पाया आणि उद्याचा कळस आहे. टाळ्याच्या गजरात स्वागत करा मंडळी. टाळ्या टाळ्या टाळ्या. आणि रणजित दादा नाईक निंबाळकर साहेबांचं आगमन झालेलं आहे. राम सातपुते साहेब, माननीय के के पाटील साहेब, अशा सर्व मान्यवरांचं आज या ठिकाणी सर्व सर्वांचं हार्दिक स्वागत आहे.